आता जायचं आहे ऋतूच्या आणि पूजाच्या घरी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. आज तिकडे जागरण गोंधळ आहे ना, मावशीन त्या सर्व तिकडे गेलेल्या आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला सतरा डिसेंबरचा. पूजाच्या सासरीना जागरण गोंधळ होतं आणि पूजाची मेहंदी पण त्याच दिवशी होती.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ. या सगळेजण मेहंदी काढायला. सगळेजण माझ्या हाता माझ्या माझ्या हातावर काढतेच आहे भारती, तुम्ही पण तुमच्या हातावर काढा. कशी वाटते सगळ्यांना माझी मेहंदी? एक हात झालाय, एक हात अजून बाकी आहे, होईल आता हळूहळू, तुम्हाला दाखवते मी लवकर. <laughs> आली का नवरी? तू आहे का मी आहे? एवढी आईस पैस आली टायमिंगवर.
ऐ आईस पैस दीड लाख रुपये काढ.
हा ना, येणं जाण्याचा खर्च माझ्याकडूनच घेतो आता.
दीड लाख काढतो पहिले.
कशी माझी मेहंदी?
तुझ्या लग्नासाठी आली. मेहंदीची काय गरज आहे, शेण सारवू शकतेस तू.
हा ना, तू शेणच सारवलं होतं मीच.
मा- माझ्या मैत्रिणीने काढली होती बाबा मेहंदी मला.
हा ना.
हम्म.
हम्म. नवरी नवरीचं नाक थोडं मोठंच काढ, कारण ओरिजिनल मध्ये माझं नाक छोटं आहे. म्हणजे पाय थोडा नाजूक येईल. हा ना, माझं पहिले जाडजूड आहे. हम्म.
पूजाच्या लग्नाचे सर्व काही व्हिडिओ तुम्हाला आले, पण पूजाच्या मेहंदीचा व्हिडिओ तुम्हाला आला नव्हता, कारण आम्ही मेहंदी फंक्शन ठेवलंच नव्हतं. पूजाने पार्लरमध्ये येऊनच भारतीच्या हातून मेहंदी काढली. भारती पण खूप सुंदर मेहंदी काढते. आणि पूजासोबत पूजाची फ्रेंड स्नेहल होती. स्नेहल खास पूजाच्या लग्नासाठी जर्मनीवरून आली होती, तर तिच्या आणि पूजाच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या. अशा प्रकारे मस्त पूजाच्या हातावर आज मेहंदी काढली.
कशी वाटते मेहंदी कमेंटमध्ये नक्की सांगा.
मेहंदीसाठी पूजाने ना हा लेहंगा सुरतवरूनच घेतला होता. तेवीसशे रुपये प्राईज होती त्याची आणि तिने मेहंदीच्या कार्यक्रमासाठी ठेवला होता, पण फोटोशूटसाठी मग तिने तो वेअर केला. तर आता ती फोटो स्टुडिओमध्ये आलेली आहे आणि तिला जसे पाहिजे तसे ती फोटो काढते आणि शूट करते. रील वगैरे तिने बनवलेली मेहंदीची, तुम्ही बघितलीच असेल इंस्टाग्रामवर. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाची चरणी प्रार्थना. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, घरात खूप शांतता आहे आमच्या, कारण सर्वजण गेले घरी आवरायला.
<laughs> मोठ्या सासूबाई बसलेल्या आहे फक्त, <laughs> सर्व गायब झाले, घर एकदम रिकामं झाले. चला मस्त मी पण छान अशी रेडी झालेली आहे, तयार झाली, साडी घातली ही पिंक रंगाची. आणि आता जायचं आहे ऋतूच्या आणि पूजाच्या घरी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. आज तिकडे जागरण गोंधळ आहे ना, मावशीन त्या सर्व तिकडे गेलेल्या आहे, संध्या अर्चना सर्वजण तिकडेच असतील. आता मी पण तिकडे जाणार, घरातलं सर्व काय आवरलंय. चला संपूर्ण आज जागरण गोंधळ तुम्हाला दाखवते, व्हिडिओ बघत राहा. आता बाप्पांचं दर्शन घेते, संध्याकाळची वेळ ना, अगरबत्ती लावते, पूजा वगैरे करते आणि लगेच निघते.
तुम्ही बसा, तुम्ही काय उठून राहिले? बसा ना.
सर्वजण इकडे आले, मावशी मामी त्याच इकडे आल्या.
अरे तुमचंच काम इथं पडेल सकाळचं.
हा. या
नाही का? तरी आणलं. पाटा का बरं आणला या?
उद्याला आपल्याला लागलं डेकोरेशनला. तुळस ती बघ, ती तुळस आणि छोटी दगडी. हा अजून ना वस्तू तयार करतोय ग तो, त्याने केल्याच नाही. मग तो म्हणे अरे एक तासाने या. पूजाच्या सासरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता ना संध्याकाळी, तर त्या कार्यक्रमाला मामी मावशी सर्वजण आलेल्या होत्या आणि माझी ओटी भरते मामी. तर आमच्याकडे ना नवरीची आई म्हणजे वरमाई असते, तर तिला आहे ना घरोघरी बोलवतात, ओटी भरतात खणा नारळाने, कोणी आहेर देतं कोणी पैसे देतं, तर असं सर्व काही वेगवेगळ्या पद्धती असतात प्रत्येकाच्या गावाच्या. तर आता आमच्याकडे अशाच प्रकारे ओटी भरतात. मामीने पैसेच दिले, म्हणजे पूजाला आता आम्ही सोन्याचा हार बनवला ना, शाही हार, तर मी सर्वांचे पैसे मिळून तिला सोनंच घेतलं. आणि मावशीन त्या पण आलेल्या होत्या, तर मावशीन त्यांनी पण मला हळदी कुंकू लावून धान्याने माझी ओटी भरली आणि त्यांनी पण सर्वांनी मला पैसेच आहेर केलेला आहे लग्नामध्ये. सर्वांसाठी चहा ठेवला होता. ऋतूचे पप्पा चेअरवरती बसलेले, तर बऱ्याच ताईंना माहीत नाही ना, दाखवते, ते पण आलेले होते. सर्व लग्नाच्या कार्यक्रमांमध्ये होते ते, पण व्हिडिओमध्ये आले नाही. वडील पण आलेले होते, थंडीचे दिवस होते, तर सर्वांसाठीच मस्त आलं टाकून कडक कडक चहा बनवला, सर्वांनी चहा घेतला. त्यानंतर मग आम्ही ना पूजाच्या आणि ऋतूच्या सासूबाईंना आहे ना साडी घेऊन आलो, कारण जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला टॉवेल टोपी किंवा साडी असं देतात. तर मी साडी घेतली त्यांच्यासाठी, टॉवेल टोपी पण घेतला आणि जावयांना कपड्यांना पैसे दिले होते, तर त्यांनी त्यांच्या मापावरती ड्रेस शिवून घेतला होता. वैशू मावशीने पण छान साडी घेतली होती ऋतूच्या सासूबाईंसाठी, त्यांना साडी दिली, त्यांच्या पाया पडलो आम्ही. आणि माझ्या सर्व मावशींच्या मुलींनी पण त्यांच्यासाठी ना साडी टॉवेल टोपी आणलेलं होतं, तर मग त्यांनी सर्वांनी पण त्यांच्या हातामध्ये साडी दिल्या.
खूप साऱ्या ताईंना माहिती आहे की ऋतूचे आणि पूजाचे सासरे आता नाही आहे. त्यांचा आहे ना सहा सात वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता, तर खूप दुःखद घटना घडली होती त्यांच्यासोबत. तर ते नाही आहे याची कमतरता तर आजही सर्व कुटुंबाला भासते. आणि ऋतूचे पूजाचे सासरे ना खूप छान होते स्वभावाने, त्यांना पूजा खूप आवडायची. त्यांनासुद्धा पूजाचं आणि जावयांचं लग्न डोळ्याने पाहण्याची खूप इच्छा होती, पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. ऋतूच्या सासूबाई पण खूप बोलक्या आहे, मनमोकळ्या आहे स्वभावाने. तर त्या माझ्या मैत्रिणीसारख्याच आहे, कारण आम्ही ना पहिल्यापासून एकाच ठिकाणी राहायला असल्यामुळे ना दोघीजणी पहिल्यापासून एका मैत्रिणीप्रमाणेच राहिलेलो आहे. ऋतू पण खूप छान मस्त दिसते. तिने पण पिवळ्या रंगाची ना साडी नेसलेली आहे आणि सर्वांना बोलवते जागरण गोंधळाला. गोंधळाची सर्व काही तयारी झालेलीच होती. जी पूजेची मांडणी करतात ना, तर ती या ठिकाणी पार्किंगमध्येच केलेली आहे त्यांनी. तर सर्व पूजा मांडून झालेली होती आणि जे गोंधळी आलेले होते ना ते कुठले ते काही मला सांगता येणार नाही, पण खूप छान मस्त कार्यक्रम केला त्यांनी. सर्व काही नातेवाईक पाहुणे मंडळी आलेली होती. इथे ओट्यावरती खाली बसलेली आहे. ऋतूचे मिस्टर आता समय लावताय देवासमोरची आणि पूजेला पण ते दोघेच जोडीने बसले. बऱ्याच ठिकाणी जागरण गोंधळ ना लग्नानंतर करतात, पण आमच्याकडे ना आधीच करतात. म्हणजे आमच्याकडे असं म्हणतात की देवाचं लग्न आधी लावायचं, नंतर मुलामुलीचं लग्न लावायचं. म्हणजे कोणत्याही प्रकारचा गोंधळ लग्नापर्यंत होत नाही, आपल्या घरामध्ये कटकट होत नाही, म्हणून मग आमच्याकडे लग्नाच्या आधीच जागरण करतात.
हॅलो बोल खंडेराव महाराज की.
आता जागरण गोंधळ म्हटलं तर पाच पावली जावं लागतं. तर घरापासून एकदम थोड्याशा अंतरावरती ना आम्ही गेलो. त्या ठिकाणी मग दिवटी बुदली सर्व काही पेटवून न्यावं लागतं आणि रस्त्याच्या कडेलाच आहे ना इथे थोडंसं शेणाने सारवावं लागतं. त्यामध्ये दूध गोमित्र पाण्यामध्ये सर्व काही टाकून ते सारवलं जातं. ऋतू सारवत होती. आता या ठिकाणी ना पूजेची मांडणी करतात. तर छोटे छोटे पाच दगड आहे ना स्वच्छ धुवून घ्यावे लागतात आणि ते मांडायचे तिथे देवांच्या नावाने. त्याचबरोबर तिथे चांदीचे टाक पण ठेवले जातात. आपल्या देवघरामध्ये चांदीचे टाक असतात ना, खंडेराव महाराजांचा टाक, भैरवनाथाचा टाक जो आपला कुलस्वामिनीचा असतो तो पण सर्व टाक तिथे ठेवून मग तिथे सर्व पूजेची मांडणी करतात. जागरणाच्या दिवशी बराच स्वयंपाक करावा लागतो, पुरणपोळीचाही करावा लागतो, कडाकण्या करतात आणि नैवेद्य एक्कावन्न करतात. आमच्याकडे सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवावा लागतो. इथे पण ऋतूने पाच नैवेद्य ठेवले. गोंधळाच्या कार्यक्रमाला सर्वांना आमंत्रण द्यावं लागतं. तर आता आमची फॅमिली भरपूर मोठी, तर भरपूर लोक तुम्हाला दिसताय कार्यक्रमामध्ये. आता सर्वजण जोडी जोडीने ना इथे पूजा करून घेतील. हे जावयांचे लहाने मामा मामी, तर ते पूजा करत आहे. जावयांच्या मामांचं घर आहे ना मुंबईला आहे, उल्हासनगरला राहतात मामा. दोन मामा आहे त्यांना, हे मोठे मामा मामी, तर हे पण पूजा करताय. तर हे पोलीस मामा आहे त्यांचे, तर त्यांचे सर्व काही मामा मावशी जे पण नातेवाईक आहे ते पण सर्वजण आलेले होते इथे. ह्या सर्वात लहान्या मावशी, तर ह्या सिन्नरमध्येच राहिला आहे जवळच, त्यामुळे त्या कायम दिसतात व्हिडिओमध्ये. आणि ह्या दोन नंबरच्या मावशी, तर ह्या जळगावला राहतात, तर त्या कधीतरी दिसतात कार्यक्रमाच्या वेळेस.
भैरवनाथ महाराज की जय.
पाच पावली केल्यानंतर आता घरी जाता जाता हनुमान मंदिर दिसतंय, तर तिथे जायचं आहे. तिथे जाऊन पण नैवेद्य ठेवावं लागतो, देवाचं दर्शन घ्यावं लागतं. त्यानंतर घरी जाऊन आहे ना देवांना नाचवायचं. देवघरातील देवांना नाचवल्यानंतर मग सर्वजण टॉवेल टोपी आणतात जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. ऋतूच्या मिस्टरांवर आहे ना गौरव टॉवेल टोपी टाकतोय, मामाचा मुलगा गौरव. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्हाला रोशनी पण दिसेल. खूप ताई विचारतात की रोशनी नाही दिसली, तर ही बघा आपली रोशनी, ती पण दिसते ना. तर ती पण आली होती जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला. आणि सर्वजण आता टॉवेल टोपी टाकताय त्यांच्या अंगावरती, जावयांच्या अंगावरती पण टाकताय. गोंधळ म्हटलं ना तर टॉवेल टोपीचा मान असतो तो. तर आमच्याकडे सर्वजण टॉवेल टोपीचा आणतात, कोणी कपडे आणतं, कोणी साडी पण आणतं.
अशा प्रकारे आजचा हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम खरंच खूप मस्त झालेला होता. व्हिडिओ तुम्हाला जरा उशिरा येतोय कारण खूप सारे व्हिडिओ ना एडिट करायचेच बाकी होते, त्यामुळे हा व्हिडिओ बराच उशिरा आला तुम्हाला. आता सर्वजण जेवायला बसलेले, बाजूला टेबल खुर्ची पण होती, पण तिथे जागा कमी पडत होती, तर काही बायकांना मग इथे खालीच बसवलं जेवायला. स्वयंपाक पण छान होता, डाळ भात, वांग्याचं भरीत होतं, वटाणा बटाट्याची भाजी, चपाती. तर आम्ही पण जेवायला बसलो. माझी सर्व सासरची फॅमिली पण आलेली होती पूजाच्या सासरी कार्यक्रमाला. वरती घरामध्ये सुवासिनींना आणि कुमारिकांना जेवायला बसवलं होतं. अर्चनाताई पण बसलेल्या आहे सुवासिनींमध्ये, मामी रोशनी पण बसलेली आहे आणि बाजूला आहे ना सात कुमारिका पण त्यांनी जेवू घातल्या. लग्नाच्या आधी आपण कुलदेवीला जातो, तर आल्यानंतर मग घरी ना सुवासिनींना भोजन करावं लागतं. त्यामुळे आमच्याकडे प्रत्येक लग्नाच्या वेळेस जागरण गोंधळ असलं की सुवासिनींना जेवू घालतात. तर ऋतू सर्वांना हळदी कुंकू देत होती आणि सर्वांसाठी इथे ना जेवायला वाढलेले. पुरणपोळीचा पण सर्व स्वयंपाक केलेला होता.
फायनली मी आले. खूप उशीर झालाय, पण सगळ्या ताईंना मावशींना माहिती आहे मला मेहंदी काढायला खूप वेळ लागला आणि
खूप मेहंदी पडली आहे.
खूप मेहंदी पडली पण आहे, कारण खूप सकाळपासून मेहंदी काढायचं चाललं होतं. साखर पाणी लावून लावून सफेद झालंय. पण मी तुमच्यासोबत जे काही शेअर केलंय ना ते बघा.
<laughs> इकडं बघ. छान आहे लेहंगा पण मस्त दिसतोय.
हम्म
हा पण सुरतवरून आणलेला होता ना.
हम्म
मागून दाखव हात. पायावर नाही काढली का?
काढली काढली मग
पायावर नाही काढली, दाखव पायाची. ती पण सगळं पडली, पण व्हिडिओ काढले ना.
पायाची पण पडली आहे कारण व्हिडिओ काढले मग.
सकाळपासून पूजा तुम्हाला दिसली नाही व्हिडिओमध्ये, कारण ती ना मेहंदी काढायला गेली होती, बारा वाजता गेली. त्याआधी ती प्रॅक्टिसला गेली होती साडेसातला आठला उठून, आणि नंतर मग ती आली. तर आता आल्याला मग तुम्हाला म्हट म्हटलं सर्व ताईंशी बोल. पूजा आल्यानंतर मग आम्ही पुन्हा इकडे आलो, जेवायला बसलेलो आहे. पूजा पण जेवायला बसलेली होती. सर्वजण आता जेवण करताय. त्यानंतर मग शेकोटी केली, कारण खूप जास्त थंडी वाढलेली होती. हिवाळा असल्यामुळे रात्रीची थंडी बरीच वाढते. रात्रभर थंडीमध्येच बसावं लागणार होतं, कारण पुढे ना गोंधळी पण गोंधळ जागरण करत होते. त्यामुळे मग आम्ही सर्वांनी इथेच मस्त अशी शेकोटी बनवली. ऋतू, मी, मावशी, पूजा आम्ही सर्वजण मस्त बसलो होतो, एन्जॉय करत होतो, शेकोटीचा आनंद घेत होतो.
फक्त मागल्या ना म्हणा दूर कमी करा.
घेणार आहे का? विक्रीला माल घेणार आहे का? बाजारला जायला मावशीला हाक मारित का?
सतरा डिसेंबरला आपल्याकडे सांजोऱ्या पण केल्या होत्या सकाळी आणि रात्री इकडे जागरण होतं, त्यामुळे दमलेलो थकलेलोच होतो आम्ही सर्वजण. रात्रभर आता बसायचं होतं म्हणून मस्त शेकोटी केली. आणि पूजा आहे ना तिच्या मिस्टरांच्या हातावर मस्त मेहंदी काढते, कारण पूजा नवरींच्या हातावर मेहंदी काढते, तिला मेहंदी येते काढता.
ये माझ्या देव देव
पहिल्यांदा बघत असाल तुम्ही नवरी नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढते. पूजाला मेहंदी काढता येते पण स्वतःच्या हातावर नाही काढता आली ना, म्हणून तिने पार्लरमध्ये काढली आणि आता जावयांच्या हातावरती तिने मस्त मेहंदी काढली. आता ना साडेचार वाजले होते, पहाट झालेली होती. देवाचं लग्न लावायचं होतं म्हणून इथे ना हळद दळण्याचा कार्यक्रम चालू आहे. हळद दळायचं फक्त नाटक करावं लागतं, काठी फिरवावी लागते, जास्त काही नाही. पण ते सर्व काही गोंधळामध्ये करतात ना, म्हणून मग सर्व तुम्हाला दाखवते.
गोळ घागराचा ग सईबाई ग बाई, संगे सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संगे सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. महादेवा
सकाळचे साडेपाच वाजले होते. इथे मोठी साखळी आहे ना, त्याला लंगर म्हणतात, तर तो लंगर आहे ना तोडायचा असतो, त्याची एक कडी ना तुटते, तर ती ना नवरदेवाकडूनच तोडावी लागते. त्याआधी ना आंघोळ करून डोक्यावर मळवट भरून मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन पिठाचा दिवा लावून यावा लागतो. त्यानंतर मग हा लंगर तोडायचा असतो. तर लंगरवर आहे ना सर्व काही कापूर पेटवलेला आहे आणि इथून तिथून त्यावरती ना भंडारा टाकलेला आहे, त्याची सर्व काही पूजा करून घेतली. त्यानंतर आता जावई हा लंगर तोडतील. तर हा सर्व काही कार्यक्रम सकाळीच होतो.
भैरवनाथा धावगे हाता पहिला शिलावाला झेंडा देवराया देवराया मर्दाना झाड झाड गये झाड बानुबाई झाड पद पद स्वामीला झाड पद आपल्या स्वामीला आपल्या आपल्या स्वामीला वाघ नगरे नगरी दूतना वाघ नगरी नगरी दूतना वाघ नगरे नगरी दूतना.
गोंधळींना सर्व काही माहिती असते, त्यामुळे ते सांगतात आणि तसं करायचं असतं. यावेळेस आहे ना खंडेराव महाराज स्वतः तिथे येत असतात, त्यामुळे मग जे पण लंगर तोडतात ना त्यांना हळद भंडार लावतात, त्यांच्या पाया पडतात आणि त्यांच्या हातून आपल्या कपाळी पण भंडार लावून घ्यायचा असतो. तर ते देवाच्या रूपात आलेले असतात. तर हा सर्व काही जागरण गोंधळाचा कार्यक्रम आता इथे समाप्त झाला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.